नमस्कार मंडळी, सुंदर अशा दिवसाच्या सुंदर अशा शुभेच्छा सर्वांना. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करत हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करूया आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा व्हिडिओ महाशिवरात्रीनिमित्त खास आहे. आपण पूजामांडणी अगदी साध्या सोप्या पद्धतीने पाहणार आहोत आणि कमीत कमी वेळामध्ये ती कशी करायची आहे आणि उपलब्ध साहित्यामध्ये देखील कशी करायची आहे हे पाहणार आहोत. सध्या की नाही सर्वांनाच धावपळ असते, त्यामुळे इच्छा असली तरीही आपल्याला सेवेला तितकासा वेळ देणं शक्य होत नाही. त्यामुळे अगदी कमीत कमी वेळामध्ये आपल्याला सेवा कशी करायची आहे, कोणते मंत्र स्तोत्र म्हणायचे आहेत आणि पूजामांडणी करताना जे आपल्याकडे उपलब्ध साहित्य आहे आपण त्यामध्येच मांडणी करणार आहोत. चला तर मग आपण सुरुवातीला पाहूयात आपल्याला साहित्य काय काय लागणार आहे. तर सर्वात महत्त्वाची आहे शिवपिंड. तर शिवपिंड कशी असावी ह्याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते आहे. आणली नसेल तुम्ही तर महाशिवरात्रीच्या दिवशी खास तुम्ही शिवपिंड घेऊन या आणि त्याची पंचोपचारे पूजन करा. त्यानंतर रुद्राक्षाची माळ आपल्याला लागेल पूजनासाठी. एक रुद्राक्ष असेल तरीही चालेल. बेलपत्र आहे, पांढरी फुले आहेत, खाण्याची पानं आहेत. नंतर आपल्याला शिवपिंडीवरती आपल्याला पंचामृताने अभिषेक करायचा आहे. त्यासाठी दही, दूध, खडीसाखर, मध, तूप, गूळ ह्या सर्व गोष्टी लागणार आहेत. त्यानंतर विभूती आहे. पंचामृतासाठी जरी एखादी गोष्ट आपल्याकडे उपलब्ध नसेल तरीही चालेल. आणि आपले भोलेनाथ खूप भोळे आहेत, ते अगदी थोड्या केलेल्या सेवेने देखील प्रसन्न होतात. जी कोणती आपण सेवा करणार आहोत ती मनोभावे करायची आहे. आपल्याला जिथे पूजन करायचं आहे ती जागा स्वच्छ करून घ्यायची, त्यावरती पाट किंवा चौरंग आपण ठेवून घेणार आहोत आणि त्यानंतर त्यावरती पांढरा शुभ्र कपडा आसन म्हणून अंथरून घेणार आहोत. त्यानंतर एका बाजूला मी दीपपूजन केले, त्यासाठी अक्षता घालून हळदी कुंकू घालून तुपाचा दिवा प्रज्वलित करून पुष्पे अर्पण केलेली आहेत. दोन्ही बाजूंनी मी तुपाचे दिवे लावून घेतलेले आहेत. त्यानंतर समईचं देखील पूजन करून घेतलेलं आहे. आता आपण अगोदर गणपती पूजन करून घेणार आहोत. त्यासाठी गणपती बाप्पांना आपण अथर्वशीर्ष या स्तोत्राचं स्नान घालून घेणार आहोत. आपल्याला वेळ नसेल अथर्वशीर्ष म्हणायला तर ओम गण गणपती नमः ह्या मंत्राचा आपण अभिषेक केला तरीही चालतो. 11 वेळेस किंवा 21 वेळेस करायचा आहे. गणपती बाप्पांचं स्नान झाल्यानंतर त्यांना स्वच्छ आपण वस्त्राने पुसून जिथं स्थापित करायचं आहे त्या ठिकाणी अक्षता वाहून घेणार आहोत. त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना विराजमान करायचं आहे. आपण खाऊची पाने देखील ठेवू शकतो त्या जागी. आणि नंतर गणपती बाप्पांना आपण चंदनाचा टिक्का, अष्टगंध लावून घेणार आहोत. वस्त्र, माळा, दुर्वा आपल्याकडे उपलब्ध असतील तर त्या अर्पण करणार आहोत. नंतर लाल फूल अर्पण करायचं आहे. धूप दीप दाखवून घ्यायचं आहे आणि खडी साखर किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आपल्याकडे जे साहित्य उपलब्ध असतं त्यावेळेला आपल्या धावपळीच्या वेळेमध्ये जे आपल्याकडे उपलब्ध असेल तेच आपण नैवेद्य दाखवायचा आहे.
त्यानंतर आता आपण महादेवाच्या पिंडीवरती अभिषेक करून घेणार आहोत. महादेवांच्या भक्तांसाठी महाशिवरात्रीचा दिवस अतिशय महत्त्वपूर्ण असतो. आपल्याकडे भक्तिभावाने हा दिवस साजरा केला जातो. महाशिवरात्रीच्या निमित्ताने आयोजित केलेल्या कार्यक्रमांमध्ये भाविक मोठ्या श्रद्धेने सहभागी होतात. या दिवशी भगवान शंकर, माता पार्वतीची पूजा केल्यास वैवाहिक जीवनात आनंद, समृद्धी येते असे मानले जाते. याचबरोबर या दिवशी शिवपिंडीवर रुद्राभिषेक करून शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण केल्याने भगवान शंकराची कृपा आपल्यावर सदैव कायम राहते. सुरुवातीला आपण शिवपिंडीवरती जलाने स्नान घालणार आहोत महादेव भगवान यांना. महाशिवरात्रीच्या दिवशी अभिषेक सुरू करताना नेहमी शुद्ध जलाने स्नान घालायचं आहे आणि त्यानंतर जे आपण पंचामृत केलेलं आहे त्यांनी स्नान घालायचं आहे. एकत्रितपणे जर आपण पंचामृत केलेलं असेल तर एकत्रितपणे घालू शकतो किंवा जर आपण वेगवेगळं साहित्य ठेवलं असेल तर वेगवेगळ्या साहित्याने आपण शिवपिंडीवरती अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यामध्ये दही, दूध, मध, साखर जे आपल्याकडे उपलब्ध साहित्य आहे त्यांनी आपण शिवपिंडीवरती अभिषेक करायचा आहे. आणि त्यानंतर महादेवांना प्रिय असलेली जी पांढऱ्या रंगाची पुष्पे आहेत ती आपण मनोभावे अर्पण करणार आहोत. अतिशय सुंदररित्या आपला अभिषेक होतो आहे. तुम्ही पाहताल अतिशय नयनरम्य हे दृश्य दिसत आहे महादेवाच्या पिंडीवरती अभिषेक होतानाचं. हा अभिषेक चालू असताना आपण ओम नमः शिवाय या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे किंवा द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र, शिवमहिम स्तोत्र किंवा आपल्याला जे कोणतं महादेवाचं स्तोत्र मंत्र येतो आहे त्यांनी आपण उच्चार करायचा आहे जेव्हा महादेवाच्या पिंडीवरती अभिषेक चालू आहे तेव्हा. त्यानंतर आपण परत एकदा महादेवाची पिंड स्वच्छ पुसून घेणार आहोत आणि ती एका ताम्हणामध्ये ठेवणार आहोत आणि नंतर आपण रुद्राभिषेक करून घेणार आहोत. तर रुद्राभिषेक कसा करायचा याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. लघुरुद्र, महारुद्र हे दोन्ही मी डिटेल व्हिडिओ बनवलेले आहेत, त्याची लिंक मी आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये नक्कीच देते. तुम्हाला जसा वेळ असेल तशी तुम्ही सेवा करू शकता. आणि नित्यसेवेचं जे पुस्तक आहे त्यामध्ये देखील दोन्हीही रुद्राविषयी माहिती दिलेली आहे. आणि रुद्र करताना आपण उसाच्या रसाचा करू शकतो किंवा कच्च्या दुधाचा करू शकतो किंवा आपल्याला दोन्हीही उपलब्ध होत नसेल तर शुद्ध जलाने अतिशय मनोभावे आपण महारुद्र करू शकतो. अतिशय साधी सोपी अशी भगवान शंकराची ही सेवा आहे, पण त्याचं पुण्य पराकोटीचं आहे, उच्च कोटीचं आहे. आपला रुद्र झाल्यानंतर परत एकदा शिवपिंड आपण स्वच्छ पुसून घेतलेले आहे. आता आपण पूजन करणार आहोत. तर त्यासाठी एक तामण घेतलेलं आहे. तामणावरती मी एक छोटासा चौरंग ठेवलेला आहे. त्यावरती पांढऱ्या रंगाचं आसन वस्त्र आपण घालून घेतलेलं आहे आणि त्यावरती एक बिल्वपत्र ठेवलेलं आहे आणि नंतर शिवपिंड ठेवलेले आहे. तर शिवपिंडीला आपण विभूती लावून घेणार आहोत. विभूती नेहमी 3 बोटांनी लावायची आहे. तर आपली शिवपिंड छोटीशी आहे, आपले बोटे तितके 3 बोटे उमटत नाहीत, म्हणून जे विभूती आहे ती थोडीशी मी हातावरती घेऊन त्यावरती शुद्ध जल घालून घेतलेलं आहे आणि जे बिल्वपत्र आहे त्याच्या मागच्या देठाने मी शिवपिंडीवरती विभूती लावून घेतलेली आहे आणि नंतर थोडासा चंदनाचा टीका देखील लावलेला आहे शिवपिंडीला, जो भगवान शंकर भोलेनाथ यांना खूप प्रिय आहे. त्यानंतर रुद्राक्षाची माळ आपण अर्पण केलेली आहे. आपल्याकडे एक जरी रुद्राक्ष असेल तरीही आपण एक रुद्राक्ष अर्पण करू शकतो. आता आपण सेवेकरी आहोत, आपल्या घरामध्ये रुद्राक्ष माळ, कमलगड्ड्याची माळ हे उपलब्ध आहेच. आणि नंतर माळ अर्पण केल्यानंतर आपण बिल्वपत्र आपल्याकडे 108 असू द्या, 11 असू द्या, 51 असू द्या, कितीही संख्येमध्ये असू द्यात, आपल्याला अर्पण करायची आहेत. आणि एक जरी बिल्वपत्र अर्पण केलं तरीही काही हरकत नाही आहे. उन्हाळा आहे, सगळीकडेच 108 बिल्वपत्र उपलब्ध होणार नाही आहेत. त्यामुळे जरी एक जरी बिल्वपत्र महादेवाला मनोभावे आपण अर्पण केलं तरीही आपले शंकर भोलेनाथ भगवान आपली सेवा मान्य करून घेतात. इतकं सुंदर अशी साधी सोपी सेवा आहे भगवान शंकर यांची. त्यानंतर आपण पुष्प अर्पण केलेलं आहे, जे महादेव भगवान यांना प्रिय आहे. पांढऱ्या रंगाचं, गोकर्णाचं आणि थोडेसे पिवळ्या रंगाचे देखील मी पुष्प अर्पण केलेले आहेत. नैवेद्य म्हणून आपण फळाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि शिवलीलामृत या ग्रंथाचं देखील पूजन करायचं आहे आपल्याला. शिवलीलामृत या ग्रंथाचं पठण कसं करावं किंवा आपल्याला शिवलीलामृत पारायण करणं शक्य होत नसेल तर कोणती सेवा करावी याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे. तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा, खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे. त्यानंतर धूप दीप दाखवून घेतलेला आहे आणि आपण आरती करायची आहे शंकर भोलेनाथ यांची, जी आपल्या नित्यसेवेमध्ये आहे, किंवा तुम्हाला जर चातुर्मासातील पुस्तकातली तुमच्या आवडीची आरती करायची असेल तर ती देखील करू शकता. धूप दीपांचा झगमगाट आणि रांगोळ्यांचा थाट अशी महादेव भगवान यांची पूजन केलेलं आहे. आपण खूप साध्या पद्धतीनं. कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला काही जरी आवडलं असेल तर एक लाईक नक्की करा. अशा छान छान व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्हाला आपल्या चॅनलवरती कोणती पूजा पाहायला आवडेल हे देखील सांगायला विसरू नका. चला तर आता परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ आणि हर हर महादेव.